चला तर मंडळी, आज अशा शहराचा प्रवास करूयात ज्याने वर्षानुवर्ष तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा या दोन्ही रस्स्यांची परंपरा जपून ठेवली आहे. पूर्वीच्या काळी कोल्हापुरामध्ये राजवाड्यांमध्ये हे दोन्ही रस्से खास बनवले जायचे. रश्श्यात असायची ती मिरच्यांची आणि झणझणीत अशा गरम मसाल्यांची उग्रता, त्याचबरोबर कोल्हापूरच्या अस्सलपणाची ताकद. तर पांढऱ्या रश्श्यात खोबऱ्याच्या मृदू, सौम्य, शांत आणि गहिरं असं प्रेम. कोकण आणि कोल्हापूर याचा जणू ह्या पांढरा रस्सा संगमच आहे. आज आपण अशाच कोल्हापूरच्या सुंदर अशा प्रवासावर निघणार आहोत. त्याआधी शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि त्याचबरोबर कोल्हापुरी सुक्कं मटण. यासाठी इथे मी एक किलो बोकडाचं मटण घेतले. मटण आपण सुरुवातीला स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. दोन पाण्याने मटण छान स्वच्छ धुवून घेतलंय आणि त्याचे मीडियम असे पीसेस करून घेतलेत. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही इथे पीसेस करू शकता, लहान किंवा मोठे. चला आता मस मटण आपण मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या. इथे मी साधारण एक वीस ते पंधरा ते वीस पाकळ्या लसूण, एक आठ ते दहा आल्याचे तुकडे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. ह्याचं छान असं वाटण करून घ्यायचं आहे. आता मटणाला हळद, हे हिरव्या मिरचीचं वाटण आणि मीठ घालून मॅरिनेट करणार आहोत. आता हा आणि स्टॉक आपल्याला पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा दोन्हीसाठी वापरायचा आहे. त्यासाठी मी हळद इथे कमी घातली आहे. हळद जर तुम्ही जास्त घातली तर तुमच्या पांढऱ्या रस्स्याला कलर तेवढा छान येणार नाही. दोन पद्धतीने हा रस्सा केला जातो. जर तुम्ही हळद घालून हे मटण छान मॅरिनेट केलं तर ह्यातलं थोडंसं मटण अगोदर बाजूला काढा, ज्याला हळद न लावता तुम्ही शिजवून घ्या. फक्त आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि मीठ लावून शिजवा, म्हणजे तो पांढरा स्टॉक तयार होतो. परंतु मी इथे एकाच स्टॉकपासून दोन्ही रस्से बनवणार आहे, त्यामुळं हळद मी अगदी थोडीशी घातली, म्हणजे अर्धा चमचा घातली. चला आता सगळ्यात आधी मटण आपण शिजायला घालूयात. म्हणजे मटण शिजेपर्यंत आपल्या तांबड्या रस्स्याची आणि पांढऱ्या रस्स्याची पूर्ण तयारी होईल. एका बाजूला पाणीही गरम करायला ठेवले. इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये तेल गरम केले. आता यामध्ये घालायचे काही खडे मसाले, खूप जास्त नाही, अगदी थोडेसे. सगळ्यात आधी लवंग, काळी मिरी, त्याचबरोबर चक्री फूल घालून घेते. इथे तुम्ही खडे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार इथे खडे मसाले घाला. इथे मी फक्त लवंग, काळी मिरी, चकली चक्री फूल आणि दालचिनी घालून घेतली. आता यावरती बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक किलो मटण शिजवते, त्यासाठी मी बारीक मीडियम आकाराचे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेत, ते घालायचे. त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आणि हा कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर पचतो, त्यामुळे मीठ आवर्जून घाला. कांदा एकसारखा छान तेलावरती तळून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा सुंदर असा फ्लेवर आपल्या रश्श्याला लागतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कांदा आपला तळला गेलाय, छान गुलाबी रंगावरती परतला गेला. त्यापेक्षाही थोडासा जास्त भाजला तरीही चालेल. त्यावरती आता घालायचं हे आपलं मॅरिनेट केलेलं मटण. हिरवी मिरची घातल्यामुळे मटणाला थो रस्स्याला थोडासा तिखटपणा येणार आहे, जो आपल्या पांढऱ्या रस्स्यासाठी उपयोगी पडणार आहे. एरवी ज्या वेळेला आपण मटण रस्सा बनवत असतो आणि रस्सा बनवत असतो त्यावेळेला आपण हिरवी मिरची घालत नाही, त्यावेळेला नाही घातली तरी चालेल. परंतु तांबडा पांढरा रस्सा बनवताना मात्र आवर्जून आलं लसूण बरोबर हिरवी मिरची वाटून घ्या.
चला आता मटण छानपैकी परतलं जाते, त्याच वेळेला त्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे मटण पूर्णपणे आपल्याला मोठ्या फ्लेमवरती, हाय फ्लेमवरती एक सात ते आठ मिनटं परतून घ्यायचे. लगे लगे पाणी घालायचे अजिबातही घाई करायची नाही. मटण जेवढं तुमचं छान वाफललं जाणार आहे तेवढं तुमच्या मटणाला फ्लेवर छान येणार आहे. चला तर यामध्ये आपलं हे गरम केलेलं पाणी घालून घेऊयात. आता इथे ताटामध्ये तुम्ही थंड पाणी घातलं तरीही चालेल, परंतु मी गरम पाणी केलं होतं त्यामुळे आवर्जून गरम पाणी करून घेतले घालून घेतले, जेणेकरून वाफ लवकर बसेल. आता झाकण काढून परत एकदा मटण मी छान परतवून घेतलं. दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते, जेणेकरून अलीकडच्या गॅसवरती आपल्याला सगळे मसाले भाजता येतील. आपला आळणी रस्सा तयार होईपर्यंत रस्स्याची तयारी कर तिखट रस्स्याची तयारी करता येईल. वरती ताटामध्ये पाणी ठेवल्यामुळे खालून छानपैकी उप मटण शिजताना वाफ येते, त्याच्या ताटाला बाष्पीभवन होतं आणि बाष्पीभवन झालं की ताटाचं संपूर्ण पाणी रश्श्यामध्ये पडत राहतं, त्यामुळे आतल्या आत मटणही छान दणदणीत शिजतं आणि स्टॉकही कमी होत नाही. चला तर या मटणामध्ये गरम पाणी घालून घेतलंय आणि यावरती झाकण ठेवून परत एकदा झाकणावरती पाणी घालायचं, म्हणजे आतल्या आत छान मटण शिजत राहील आणि स्टॉक अजिबातही कमी होणार नाही. चला मटण आपलं शिजतंय तोपर्यंत इकडे आपल्या तांबड्या रस्स्याची तयारी करून घेऊयात. तांबडा रस्सा बनवण्यासाठी पॅनमध्ये सगळ्यात आधी दोन चमचे जिरे, तीन ते चार चमचे धने, दोन छोटी वेलची, एक मोठी वेलची, एक चक्री फूल, दोन इंच दालचिनीचा तुकडा, एक थोडंसं जायपत्री आणि त्यानंतर एक छोटंसं दगडफूल घातलंय. त्याचबरोबर तीन ते चार काळी मिरी आणि तीन ते चार लवंगा घातल्यात. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये तिखट हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही खडे मसाले कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर दोन तमालपत्र इथे मी तुकडे करून घातले. चला आता हे सगळे गरम मसाले आपण छानपैकी भाजून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर या स्टेजला तुम्ही लाल मिरची, आपली बेडगी मिरची तीही ह्यामध्ये घातली तरीही चालेल. चला मसाला छानपैकी हा भाजला गेला की सगळ्यात शेवटी दोन चमचे खसखस आणि तीन ते चार चमचे तीळ घालायचे आणि तेही या मसाल्याबरोबर छान भाजून घ्यायचे. लक्षात ठेवा, तीळ आणि खसखस अगदी शेवटी घालायचे, जेणेकरून ते करपलं जाणार नाही. मसाले छान भाजले गेले की सगळ्यात शेवटी घाला आणि दोन मिनटं गॅस बंद करून जरी भाजले तरीही छानपैकी खमंग असे तीळ आणि खसखस भाजले जातात. चला हा सगळा मसाला छान भाजला गेलाय. आता हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. चला आता सगळे सुके मसाले आपले भाजून झालेत. आता घेऊयात आपलं खोबरं भाजायला. त्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचे. गॅस मी शेवटी थोडंसं बंद केला होता, जेणेकरून तीळ आणि खसखस छान भाजली जावी. चला आता पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचे, त्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे घालायचे. इथे मी एक किलोच्या प्रमाणामध्ये रस्सा बनवते, त्यानुसार हे सगळं प्रमाण घेतले. साधारण एक अर्धी वाटी खोबरं मी इथे बारीक तुकडे करून घेतलं होतं आणि ते छान तेलावर सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचे, भाजून घ्यायचे आणि खोबरं छान भाजलं गेलं की हे खोबरं आपण काढून घेऊयात आणि याच तेलावर आपल्याला कांदा भाजायचा आहे. आता हे कांदा खोबरं हे सगळं प्रमाण तांबड्या रस्स्यासाठी आणि त्याचबरोबर जे सुकं मटण आहे त्यासाठी मी वापरणार आहे. आता इथे चार मोठ्या आकाराचे कांदे मी उभे स्लाइस करून घेतलेत आणि चार चार कांदे मी तांबड्या रस्स्यासाठी वापरते आणि दोन कांदे पांढऱ्या रस्स्यासाठी वापरणार आहे. असे मी एकूण सहा कांदे चिरून घेतले होते. चला, कांदा छान पचला जावा म्हणून थोडंसं मीठ घातले आणि मीठ घालून हा कांदा छानपैकी अगदी गुलाबी रंगापेक्षाही थोडासा डार्क होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य आपल्याला अगदी मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, म्हणजे सगळे सगळ्या गोष्टी छान आतपर्यंत भाजल्या जातात आणि पचल्याही जातात. सगळ्या गोष्टी भाजत असताना आणि रश्श्याकडेही लक्ष द्यायचे, कारण मटण आपल्याला परफेक्ट असं शिजवून घ्यायचं आहे. आणि रस्सा एकदा हलवून घेतलाय, मटण खालीवरती करून घेतले, परत एकदा झाकण ठेवले. पाणी अजिबातही संपू द्यायचं नाही. ताटामध्ये जोपर्यंत मटण शिजतंय तोपर्यंत पाणी राहू द्या, म्हणजे स्टॉक आतला अगदी तुम्हाला जेवढे हवी तेवढ्या क्वांटिटीमध्ये तयार होतो. कांद्यामध्येच आलं आणि लसूणही घालून घेतले, तेही दोन मिनटं कांद्याबरोबर परतून घेतले. आता पॅन खूप जास्त खराब झाला होता म्हणून तो धुवून घेतलाय आणि आता याच पॅनमध्ये आपण पांढरा रस्सा बनवणार आहोत. आता पांढऱ्या रस्स्याचा अजिबातही कलर चेंज होऊ नये म्हणून मी आवर्जून पॅन धुवून घेतला होता. आता यामध्ये दोन जे उभे चिरलेले कांदे होते ते घालून घेतलेत. कांदा थोडासा मऊसूद झाला की यामध्ये दोन चमचे मगजबी आणि पाच अख्खे काजू घालायचे आहेत. आता कांद्याबरोबर मगजबी आणि काजू काजू हे देखील दोन मिनटं परतून घ्यायचे. पांढऱ्या रस्स्यासाठी जे वाटण बनवतोय त्याचा अजिबातही कलर जास्त डार्क होऊ द्यायचा नाहीये, अगदी थोडंसं गुलाबी रंगावरती हे ह्या वाटण आपल्याला परतून घ्यायचंय. याचमध्ये चार ते पाच तुकडे आल्याचे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्याही घालून घ्यायच्यात. चला, सगळ्या गोष्टी छान भाजल्या गेल्यात. गॅस आता मी इथे बंद करून घेतलाय. तुम्ही बघू शकताय कलर अजिबातही चेंज झाला नाहीये, परंतु सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर भाजल्या गेल्यात. आता घेऊयात आपलं वाटण बनवायला. सगळ्यात आधी पांढऱ्या रश्श्याचं वाटण मी बनवून घेते. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी काढून घेतल्यात. कांदा, काजू, मगजबी, आलं आणि लसूण. यामध्ये पाणी घालून ह्याची अगदी स्मूथ अशी पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे. चला, तर मिक्सरला एक दोन मिनटं ह्याचं छानपैकी वाटण बनवून घेऊयात. अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवायची, त्यामुळे हवं एवढं पाणी घाला. जर लागलं तर अजून थोडंसं पाणी घालून तुम्ही याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलाय आपल्या वाटणाला, अगदी परफेक्ट असा व्हाईट रंग त्याला आलाय आणि कांदाही छान पचला गेलाय. जर तुमचा कांदा व्यवस्थित पचला गेला नाही तर तुमचा पांढरा रस्सा अगदी गुळमट लागू शकतो, त्यामुळे कांदा मीडियम गॅसवरती छान पचवून घ्यायचा, म्हणजे रस्स्याची चव छान येते. चला, पांढरं वाटण तयार झाले आपल्या तांबड्या रश्श्याकडे. तांबड्या रश्श्यासाठी सगळ्यात आधी मिक्सरमध्ये जे काही सुके आपण जे सुके मसाले भाजून घेतले होते, तीळ, लवंग, दालचिनी, काळी मिरी, सगळे ड्राय मसाले, त्याचबरोबर खोबरं, ते सुरुवातीला घालून घ्यायचं, जेणेकरून खाली छानपैकी ते वाटलं जाईल आणि वरती आलं, लसूण आणि कांदा घालून घ्यायचा. चला, सगळे गोष्टी मिक्सरमध्ये घालून घेतले की त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि एक थोडंसं पाणी घालायचं. हे वाटण अगदी कमीत कमी पाणी घालून आपल्याला स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही, खूप पाणी घातलं तर वाटणाची चव जाते, त्यामुळे रश्श्यालाही म्हणावाशी चव येत नाही. थोडं थोडं वाटण पाणी घालत घालत हे वाटण छानपैकी वाटून घेतलंय. चला, आता तांबड्या रश्श्याची तयारी झाली आहे, पांढऱ्या रश्श्याची तयारी झाली आहे. आता बघूयात आपलं मटण कसं शिजलंय ते. मटण अतिशय सुंदर असं शिजले आणि रस्सा देखील परफेक्ट असा आपला तयार झालाय. सगळ्यात आधी मटण छानपैकी या चाळणीने काढून घेऊयात. मटण शिजले का ते एकदा मी चेक करते. मटण थोडंसं गरम आहे.
परफेक्ट असं मटण आपल्या इथं शिजलं गेले. आपल्या दोन्ही रश्श्याची तयारी होईपर्यंत एका बाजूला मटण छान शिजलं गेले, म्हणजे अगदी झटपट अशी ही रेसिपी तयार होते. जोपर्यंत तुमचं मटण शिजते आणि मटण तयार होते तोपर्यंत तुम्ही दोन्ही वाटणं करू शकता. चला, ह्यातले सगळे पीसेस मी काढून घेतले. थोडे पीसेस रस्स्यामध्ये एक दोन तीन ठेवलेत जे की रश्श्यामध्ये सर्विंगला उपयोगी पडतील, नाही तर बाकीचे सगळं मटण मी सुक्या मटणासाठी काढून घेतले. आता ह्यातला एक वीस टक्के रस्सा मी पांढऱ्या रस्स्यासाठी काढून घेणार आहे आणि बाकीचा एक ऐंशी टक्के रस्सा तांबड्या रस्स्यासाठी ठेवला आहे, कारण तांबड्या रस्स्याची क्वांटिटी जास्त बनवणार आहे. तर रस्सा बाजूला ठेवूयात आणि वळूयात आपल्या नारळाकडे. नारळ फोडून घ्यायचा. हा नारळ आपल्याला पांढऱ्या रस्स्यासाठी लागणार आहे. पांढऱ्या रस्स्यासाठी आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे. नारळ फोडून त्याचा पाठीचा भाग थोडासा काढून घेतलाय, जेणेकरून आपल्या पांढऱ्या रस्स्याचा रंग बदलणार नाही. थोडंसं पाणी घालून हे वाटण आपल्याला छानपैकी वाटून घ्यायचंय. सुरुवातीला थोडं पाणी घालायचं, एकदा वाटून घ्यायचं आणि त्यानंतर एक अर्धा ग्लास पाणी घालून छानपैकी या नारळाचं दूध तयार करून घ्यायचं. नारळाचं दूध आपण पांढऱ्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. कोल्हापूरचा पांढरा रस्सा म्हणजे कोकण आणि कोल्हापूर याचा सुंदर असा संगम आहे. पांढऱ्या रस्स्यामध्ये नारळाचं दूध आवर्जून घातलं जातं. नारळाच्या दुधामुळे जो काही सौम्यपणा त्या रस्स्याला येतो तो अतिशय अफलातून असा असतो. चला, आता दूध तयार झाले. आता वळूयात आपल्या महत्त्वाच्या गोष्टीकडे, ते म्हणजे मसाला भाजायला. सगळ्यात आधी पॅनमध्ये भरपूर असं तेल घालून घ्यायचं, कारण इथे मी एकाच वेळेस तांबडा रस्सा आणि सुकं मटण ह्याचं एकाच वेळेस वाटण भाजून घेणार आहे. यामुळे आपला वेळही वाचतो. एकाच वेळेस दोन्ही वाटणं आपली छान मसाले तयार होतात. फक्त रश्श्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आणि त्यानंतर सुकं मटण परतून घ्यायचं, म्हणजे अगदी कमीत कमी वेळामध्ये एवढी मोठी रेसिपी देखील होऊन जाते. तांबडा रस्सा आहे त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा मसाला परतताना, कारण मसाला परतताना जेवढं तेलाचं प्रमाण चांगलं असेल तेवढं तुमच्या रश्श्याला तरी छान येणार आहे. आता तेलावरती मसाला छान परतून घ्यायचा. जो काही पाण्याचा अंश आहे मसाल्यामध्ये तो पूर्ण घालून घ्यायचा. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतला गेला की यामध्ये आपले ड्राय मसाले घालायचे. इथे मी सुरुवातीला दोन चमचे काळं तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला घातलाय. परत मी काळं तिखट थोडंसं वाढवणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता इथे आपण सुकं मटण आणि रस्सा दोन्हीसाठी हे मसाला हा मसाला बनवतोय, त्यामुळे तुम्हाला कितपत तिखट लागते त्यानुसार तिखट वापरा. परत एकदा मी इथे एक चमचा काळं तिखट घालून घेतले. जर तुम्हाला तीन चमचे काळं तिखट लाल रश्श्यासाठी वापरायचं आहे, तांबड्या रश्श्यासाठी वापरायचं आहे आणि एक चमचा सुक्यासाठी, तर चार चमचे काळं तिखट घालून घ्या आणि त्यानंतर तीन भाग वाटण हे रश्श्यामध्ये वापरा आणि एक भाग वाटण हे सुक्यासाठी ठेवा. म्हणजे तुम्ही ज्याप्रमाणे वाटण वापरणार आहात त्याप्रमाणे तिखट घाला. चला, मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत खमंग परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही हा मसाला परतून घेणार आहात तेवढा तुमच्या रश्श्याची चव छान येणार आहे. त्यामुळे अगदी मीडियम टू लो गॅसवरती हा मसाला आपण परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तेलाचा संपूर्ण अंश निघून गेलाय. संपूर्णपणे मसाला अगदी तेल सुटायला लागले, चटचटीत असाच मसाला आपला तयार झालाय. आता यातला जेवढा मसाला मला रश्श्यासाठी वापरायचा आहे तेवढा मी रश्श्यामध्ये घालून घेते. प- सुरुवातीला फक्त आणि रस्सा उकळायला ठेवा. खळखळीत उकळत्या रश्श्यामध्येच मसाला घालायचा आहे, थंड रश्श्यामध्ये मसाला घालू नका.
जर थंड रश्श्यामध्ये तुम्ही मसाला घातला तर म्हणावी अशी तरी येत नाही. जर तुम्ही उकळत्या रश्श्यामध्ये जर मसाला घातला तर लगेच छान तरी येते. आता यामध्ये जे काही बोन्सचे पीसेस होते ते मी घालून घेतलेत, म्हणजे आपल्याला सर्विंगला उपयोगी पडतील. किंवा शक्यतो बोन्सचे पीसेस रश्श्यामध्ये घाला म्हणजे ते खाताही येतात. जर सुक्यामध्ये घातले तर ते व्यवस्थित खाता येत नाहीत, म्हणून मी आवर्जून कोणताही रस्सा बनवला तरी बोन्सचे पीसेस हे रस्स्यामध्ये घालत असते. नाही घातले तरीही चालेल. त्यानंतर वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छानपैकी रस्सा मिक्स करून घ्यायचा. हा कोल्हापुरी तांबडा रस्सा शक्यतो थोडासा पातळ असतो, जो की भाकरीबरोबर छानपैकी चुरून खाता येईल. चला तर रस्स्यामध्ये चवीनुसार मीठ थोडंसं ॲडजस्ट करू शकता. जर तुमच्या आळणी रस्स्याला मीठ तुम्हाला वाटत असेल कमी होतं तर या स्टेजला तुम्ही मीठ थोडंसं टाकून मीठ ॲडजस्ट करा आणि एक पाच मिनटं रस्सा छानपैकी खळखळीत उकळू द्या. आता मी इकडे पाच मिनटं उकळून घेतला आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरतीही थोडा वेळ उकळून घेणार आहे, म्हणजे थोडासा तो आटलाही जाईल. चला तर इथे मी सुक्का म मटण बनवणार आहे, त्यासाठी मसाला परत एकदा गरम करून घेतला आहे. आता यामध्ये हे सुक्कं मटण बनवण्यासाठी जे काही मटणचे पीसेस बाजूला ठेवले होते ते घालून घ्यायचे आणि हा मसाला छानपैकी मटणाच्या पीसेसला एकजीव करून घ्यायचा आहे. अतिशय टेस्टी असा हा रस्सा आणि सुका लागतो. जर तुम्ही नुसता रस्सा बनवला तर हा सुक्याची टेस्ट मिस कराल, त्यामुळे आवर्जून दोन्ही बनवा, खूप छान ही जोडी आहे. चला आता मटण सुक्कं बनवत असतानाच रश्श्यामधला थोडासा गरम गरम रस्सा मी ह्यामध्ये घालून घेते, जेणेकरून छान रश्श्याचा फ्लेवर आपल्या ह्या सुक्या मटणाला भेटेल आणि मटण परतलंही छान जाईल आणि मसाले छानपैकी मटणामध्ये एकजीव होतील. चला मस्त असा हा आपला मटण सुक्का देखील तयार होणार आहे. सगळा मसाला छान पीसेसला कोट करून घेतलाय. आता वरून थोडंसं मीठ आणि कोथिंबीर घालून घेऊयात.
त्याआधी यामध्ये.
थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यामुळे छानपैकी आपला मसाल्याला एक ग्रेव्ही येईल आणि ग्रेव्ही आल्यामुळे छान हा लफलफीत असा आपला सुक्का तयार होईल. थोडंसं पाणी घातल्यानंतर वरून कोथिंबीर घालून घेतली आहे आणि त्यानंतर छानपैकी मिक्स करून घेऊयात. झाकण ठेवून एक पाच मिनटं छान वाफ देऊ, जेणेकरून आपण जे गरम पाणी घातले त्यामुळे मसाल्याचा सुंदर असा सगळा फ्लेवर आपल्या पीसेसमध्ये एकजीव व्हायला मदत होईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसते, बघता क्षणी खावंसं वाटेल एवढं चमचमीत असं हे मटण सुक्का आपलं तयार होणार आहे. छान अशी दणदणीत एक वाफ बसली आहे. आता परत एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये लफलफीत ठेवायचे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही लफलफीत ठेवू शकता किंवा अगदी ड्राय सुक्कं आवडत असेल तर तेवढंही तुम्ही छान परतवून त्याला ड्राय करू शकता. मीठ मी घालून घेतले, बहुतेक त्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे. चला आता हे मटण सुक्का बाजूला ठेवूयात आणि वळूयात आपल्या रश्श्याकडे. पांढरा रस्सा बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅन गरम करायला ठेवलाय. पॅनमध्ये एक चार चमचे तेल घालून घेतले. आता इथं तुम्ही तूपही घालू शकता, परंतु मी तेल घातले. तेलावरती एक दोन ते तीन लवंगा, त्याचबरोबर दोन ते तीन काळी मिरी, दालचिनी, चक्रीफूल हे सगळे खडे मसाले घालून घेऊयात. त्याचबरोबर मोठी वेलची, ह्या खडे मसाल्यांमुळेच आपल्या पांढऱ्या रस्स्याला चव छान येणार आहे, त्यामुळे सगळे खडे मसाले फोडणीमध्ये आवर्जून घाला. इथे मी दगडफूल, छोटी वेलची आणि जायपत्री हेही घालून घेतले. चला, सगळे खडे मसाले घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे ते आपलं वाटण. खडे मसाले दोन मिनटं तेलावरती छान परतून घ्यायचे, जेणेकरून सगळा छान मसाल्यांचा फ्लेवर तेलामध्ये उतरला जातो. आणि त्यामध्ये आता हे कांदा, काजू, मगजबी, आला आणि लसूण ह्याचं वाटण घालून घ्यायचं. हे वाटण तेलावरती अगदी दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही आहे, नाहीतर आपल्या वाटणाचा कलर चेंज होऊ शकतो. त्यामुळे फक्त दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं. त्यामध्ये हा आळणी स्टॉक घालून घ्यायचा. गरजेप्रमाणे तुम्ही पाणी आता ह्या स्टेजला घालू शकता, पण त्याआधी घालायचं आहे आपलं हे नारळाचं दूध. पाणी घालण्यापेक्षा जास्त क्वांटिटी तुम्ही नारळाची दुधाची घातली तर तेवढ्या तुमच्या रश्श्याला चव छान येणार आहे. आता इथे मी पाच ते सहा लोकांसाठी हा पांढरा रस्सा बनवतेय, त्या प्रमाणानुसार पाणी आणि दूध घालून घेतले. आणि स्टॉक एक अर्धा बाऊल होता आणि त्याचबरोबर एक वाटीभर नारळाचं दूध होतं. चला, तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतले आणि हा रस्सा एक ढवळत ढवळत आपण पाच मिनिटं ह्याला छान शिजवून घेणार आहोत. ह्या रस्स्याला जास्त खळखळीत उकळी येऊ द्यायची नाहीये, फक्त याला ढवळत ढवळत आपण मोहरून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा पांढरा रस्सा आपला तयार झाला. या रस्स्याला एक दोन मिनिटं फक्त मोहरून एक उकळी काढून घेऊयात. एक उकळी आली की लगेच चमच्याने फिरवून घ्यायचा आणि गॅस लगेच बंद करायचा. चला, सुंदर असा ह्याला मोहर आलाय आणि उकळी देखील आली आहे. आता चमच्याने एकदा ढवळून घेते आणि गॅस लगेच बंद करते. अतिशय दाटसर असा हा रस्सा झालाय. हा रस्सा तुम्हाला जर पातळ हवा असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये गरम पाणी घालून त्याला थोडंसं पातळ करू शकता, परंतु शक्यतो हा रस्सा दाटसरच सर्व केला जातो, जो की अगदी सूपसारखा प्यायलाही छान लागतो. चला, इथे पांढरा रस्सा तयार आहे, सुक्कं मटण तयार आहे आणि इथे आपला तांबडा रस्सा देखील झणझणीत असा तयार झालाय. आता सगळ्या गोष्टी तयार आहेत, आपण सर्विंग करायला घेऊयात. सगळ्यात आधी ताटामध्ये सुक्कं मटण, पांढरा रस्सा, त्याचबरोबर कांदा, लिंबूही सर्व करून घेतले. आता घेऊयात आपला तांबडा रस्सा. तांबडा आणि पांढरा रस्सा ह्या दोन रस्स्यांच्या चवी नाहीत, तर ती आहे कोल्हापूरच्या इतिहासाच्या, मातीतल्या मसाल्यांची आणि माणसांच्या मनापासून शिजवलेल्या प्रेमाची गोष्ट.
सर्व करायला.
आज आपण हीच गोष्ट पुन्हा एकदा जिवंत केली ती आपल्या स्वयंपाकघरात, कारण पारंपरिक पदार्थ फक्त खाल्ले जात नाहीत तर ते अनुभवलेही जातात. तुम्ही देखील या सगळ्या स्टेप फॉलो करून हा तांबडा पांढरा रस्सा नक्की बनवून बघा. इतका चविष्ट होतो की तुमच्या घरातले सगळे या कोल्हापुरी रस्स्याचे फॅन होऊन जातील आणि तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही एवढी मोठी रेसिपी इतक्या झटपट तयार केली. फक्त अगदी सत्तर ते ऐंशी मिनिटांमध्ये, म्हणजे एक ते सव्वा तासामध्ये तुमची ही रेसिपी तयार होते.
चला, आत्तापर्यंत तुम्ही शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशा मटणाच्या झणझणीत रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यातली एकही रेसिपी मिस करू नका आणि ती मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजची जर ही कोल्हापूर स्पेशल थाळी आवडली असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला रेसिपी आवडत आहेत म्हणून. आणि कमेंट करूनही नक्की सांगा ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या, आजची ही संपूर्ण थाळी तुम्हाला कशी वाटली, स्पेशली पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा याचे जे काही आपण मसाले बनवले ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.